ब्रेकिंग न्यूज आहे एक, शालेय पोषण आहाराच्या नावाखाली राज्यामध्ये कशा पद्धतीने कोट्यवधींचा गंडा घातला जातो याचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट Maharashtra One आपल्यापुढे सादर करत आहे. पर्दाफाश केलेला आहे सरकारी अनागोंदी कारभाराचा. राज्यातल्या 82,636 जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये 1 कोटी 12 लाख विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार योजना राबवली जाते. नियमाप्रमाणे शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी पोषण आहाराच्या अन्नधान्याची खरेदी जिल्हा स्तरावर करायची असते. त्यासाठी जानेवारी ते जून दरम्यान शिक्षण संचालकांमार्फत शिक्षण अधिकाऱ्यांकडून त्या त्या स्तरावर निविदा प्रक्रिया पार पाडली जाते. पण यंदा सगळं उलट झालेलं आहे. निविदा प्रक्रियाच मुळात जून महिन्यात सुरू करण्यात आली आहे. 33 जिल्ह्यांमध्ये 18 मेपासून निविदा प्रक्रिया हाती घेण्यात आली आहे. 3 महिन्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल. तोपर्यंत जून आणि जुलै या 2 महिन्यांसाठी जुन्या दरानेच अन्नधान्य खरेदी करण्यात आलेलं आहे. यातली सगळ्यात मोठी बाब म्हणजे 2016-17 या वर्षामध्ये जे बाजारभाव होते कडधान्याचे, धान्यांचे, त्याचे दर यंदा निम्म्याने कमी झालेले असताना देखील जुन्याच दराने खरेदी केली गेली आहे 2 महिन्याची आणि यात जवळपास 90 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. सरकारी अधिकारी, कंत्राटदार, व्यापारी आणि राजकारणी यांच्या भ्रष्ट युतीतून हा सगळा घोटाळा घडलेला दिसतोय. नेमका हा घोटाळा कसा घडतोय त्यावर एक नजर टाकूया. आपण बघतोय सगळ्यात पहिलं बघूया, 16 जून 2017ला गेल्या वर्षीच्या कंत्राटाची मुदत संपली. 18 मे 2017 रोजी जुन्या मंजूर निविदा दरांप्रमाणे 2 महिन्यांच्या म्हणजे जून आणि जुलैच्या अन्नधान्य साठा खरेदीचे शिक्षण संचालकांनी आदेश दिले. सध्या बाजार दरांवर नाही तर जुन्या दरांच्या आधारे अन्नधान्याची खरेदी केली गेलेली आहे. आणि या सगळ्या खरेदीमध्ये नेमका शिक्षण संचालकांनी कसा आदेशाचा घोळ घातला आहे त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात पहिला आदेश काढला गेला तो 6 जून 2017 रोजी. यात शिक्षण संचालकांनी जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश दिले. या आदेशात ते म्हणतात, शाळा सुरू होत असल्यामुळे जून जुलैला पोषण आहाराचा पुरवठा झाला पाहिजे, म्हणून जुन्या मंजूर दरानेच अन्नधान्य मालाची खरेदी करा. 19 जून 2017ला म्हणजे लगेचच शिक्षण संचालकांचा सुधारित आदेश निघाला. त्यात ते म्हणतात, जुन्या मंजूर दराने खरेदी करू नका, ते दर चढे आहेत, सध्या बाजारात दर पडलेले आहेत. जुन्या दराने जर खरेदी झाली तर शासनाचं मोठं नुकसान होईल असं शिक्षण संचालकांचं म्हणणं होतं. तेव्हा शाळा स्तरावर पैसे पाठवून मालाची खरेदी करायला लावा असा सुधारित आदेश शिक्षण संचालकांनी काढला.
पण त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आणखी एक आदेश काढण्यात आला. 20 जून 2017 ही तारीख होती आणि या दिवशी आदेशाच्या ऐवजी शिक्षण संचालकांनी जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना एक परिपत्रकच काढलं आणि यात म्हटलं होतं, शालेय पोषण आहारात खंड पडू नये म्हणून दिनांक 31 ऑगस्ट 2016च्या लिफ्टिंग कॅलेंडरनुसार व 6 जून 2017च्या पत्रानुसार केलेली कारवाई थांबवण्यात येऊ नये. म्हणजे 6 जूनच्या आदेशाप्रमाणे जुन्या दराने मालाची खरेदी करण्याच्या सूचना दिल्या आहेत, त्यानुसार कार्यवाही करावी, याबाबत आपणास स्वतंत्र आदेश देण्यात येतील, असा आणखी एक घोळ घालणारा GR परिपत्रक हे शिक्षण संचालकांनी काढलं. आणि यानंतर सगळ्यात मोठा घोटाळा नेमका काय झाला आता ते आपण बघूया. आदिवासी विकास विभाग जो आहे त्याने या वर्षी 2017-18ची जी खरेदी प्रक्रिया आहे ती बाजारभावानुसार केलेली आहे, तर त्याच वेळेस शालेय पोषण आहाराची खरेदी जी आहे ती जुन्या दरांनुसार केली गेली आहे. त्यामुळे नेमका काय फरक पडलेला आहे त्यावर नजर टाकूया. मूग डाळ जी होती त्या मूग डाळीचा जो बाजारभाव आहे तो 58 रुपये 20 पैसे आहे आणि शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत सरकारने व्यापाऱ्यांकडून, कंत्राटदारांकडून जे धान्य खरेदी केलं आहे ते 108 रुपये किलो दराने खरेदी झालं आहे. मसूर डाळ जी आहे ती आदिवासी विकास विभागाने घेतलेली नाही, कारण 10च जे पदार्थ आहेत, धान्य आहेत ते घेण्याची मुदत असते, मर्यादा असते, त्यामुळे. पण शालेय पोषण आहारामध्ये मात्र ते 94 रुपये दराने खरेदी केलं गेलं आहे. तर तूर डाळ जी आहे तिचा सध्याचा बाजारभाव हा 58 रुपये 20 पैसे किलो आहे, तर सध्या शालेय पोषण आहारासाठी कंत्राटदाराकडून हीच तूर डाळ 154 रुपये किलोनं खरेदी केली जाते. हरभरा जो आहे त्याचा बाजारभाव आहे 57 रुपये 50 पैसे, पण तो 67 रुपये किलो दराने खरेदी केला जातोय. चवळी आहे 54 रुपये 90 पैसे किलोने सध्या बाजारात विकली जाते, तिचा दर सध्या आहे 65 रुपयाने खरेदी केली जाते. तर मटकी जी आहे ती 43 रुपये भाव आहे, ती सध्या 94 रुपये दराने शालेय पोषण आहारात खरेदी केली जाते. मूग जे आहे ते 58 रुपये किलो सध्या बाजारभाव आहे, पण शालेय पोषण आहारामध्ये तेच मूग 97 रुपये किलोनं खरेदी केले जात आहे. तर वाटाणा 31 रुपये आहे, तो 63 रुपयाने खरेदी केला जातोय. सोयाबीन तेल हे 99 रुपये किलो दराने खरेदी केलं जात आहे. कांदा मसाला 185 रुपये किलो दरानं खरेदी केला जातोय. तर हळद पावडर जी आहे तिचा बाजारातला भाव 97 रुपये किलो असताना ती 205 रुपये किलो दराने शालेय पोषण आहारासाठी खरेदी केली जाते. मिठाचा भाव 5 रुपये 86 रुपये किलो आहे, तेच मीठ 11 रुपयांना कंत्राटदारांकडून खरेदी केलं जात आहे. जिरं जे आहे ते 177 रुपये किलो असताना 191 रुपयाने ते खरेदी होत आहे. तर मोहरी ही जवळपास 49 रुपये किलो असताना ती 73 रुपये किलो दरानं खरेदी केली जाते. मिरची पावडर 99 रुपयांची आहे, ती सध्या 185 रुपये किलो दरानं कंत्राटदारांकडून घेतली जाते. गरम मसाला हा 99 रुपये आहे, तोही 185 म्हणजे दुप्पट दराने खरेदी केला जातोय.
साधारणतः यावर्षीचं जे फायनल टेंडरिंग आहे हे राज्यस्तरावरून अद्यापपर्यंत आमच्यापर्यंत नाव आलं नाही आहे. ते एक 4-8 दिवसात येण्याची शक्यता आहे. ते आलं की त्या पद्धतीनं या सत्रातल्या पुढील खरेदीची होईल. सध्या आपल्याजवळ जुलै अखेरपर्यंत पुरेल एवढं धान्यदी माल उपलब्ध आहे.
आपण बघतोय शालेय शिक्षण पोषण आहारामधला हा मोठा घोटाळा आहे. ज्या वस्तूंचे दर बाजारामध्ये निम्म्यावर आहेत तेच दर कंत्राटदारांकडून खरेदी करताना दुप्पट तिप्पट झालेले आहेत. हा सगळा घोटाळा आहे. महाराष्ट्राचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट आहे आणि याचबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहे आपला असोसिएट एडिटर राहुल जाधव. राहुल, नेमकं हे सरकारच्या पातळीवर घडतंय, नेमका काय घोटाळा झालेला आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तीन वेगवेगळे आदेश काढले जातात, तिन्ही वेगळ्या आदेशांचे जो निकष आहेत ते वेगवेगळे दिसत आहेत. ज्यावेळेला शिक्षण संचालक अशा पद्धतीची ऑर्डर काढतात, पहिल्या ऑर्डरमध्ये ते सांगतात की जुन्या दरानेच तुम्ही खरेदी करा कारण की ते आवश्यक आहे. मुळात ही ऑर्डर त्यांनी जानेवारी महिन्यामध्ये काढायला पाहिजे होती, ती जून महिन्यामध्ये काढली गेली. ही सर्वात मोठी चूक आहे. त्याच्यानंतर चूक त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर ते अजून एक परिपत्रक काढतात आणि सांगतात की जर जुन्या दराने खरेदी केलं तर आत्ताचे दर हे खूप कमी आहेत आणि त्याच्यात सरकारला मोठा नुकसान होईल. हे 18 तारखेचं परिपत्रक आहे आणि दुसऱ्याच दिवशी, लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी दुसरं परिपत्रक काढलं आणि त्यांनी सांगितलं नाही, जे 6 तारखेला जे आपण परिपत्रक काढलेलं त्या दरानेच तुम्ही खरेदी करा. म्हणजे हे शिक्षण संचालकांच्या एकट्याच्या आदेशानुसार होऊ शकत नाही. हे मंत्रालयापासून अगदी शेवटच्या व्यापाऱ्यापर्यंत हे सगळी सूतं जुळलेली आहेत. मंत्रालयातून थेट आदेश गेल्याशिवाय एखादा अधिकारी अशा पद्धतीची ऑर्डर काढू शकत नाही. दुसरी एक गोष्ट सचिन आपण लक्षात घेतली पाहिजे होती की शालेय शिक्षण आहाराबाबत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. हा मुद्दा एकनाथ खडसे, भाजपचे जे माजी मंत्री आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी विधानसभेमध्ये उपस्थित केला होता की शालेय शिक्षण पोषण आहारामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय आणि याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्याच वेळी शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी विधानसभेमध्ये आश्वासन दिलं होतं की याची SIT मार्फत आपण चौकशी करू. मात्र आत्तापर्यंत अशी कोणतीही SIT स्थापन केली गेली नाही किंवा कोणत्याही प्रकारची चौकशी केली गेली नाही आणि त्याचाच पार्ट 2 पुढे चालू झाला की काय असं म्हणायला त्याच्यात वाव आहे. त्यामुळेच सरकारचं कुठेतरी कोट्यावधी जवळपास 100 कोटीचं नुकसान सरकारला इथं सोसावं लागतं. एकीकडे आपण म्हणतो सरकारची आर्थिक स्थिती खूप वाईट आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकार मागे पुढे पाहत आहे, हमीभाव अजून देऊ शकत नाही आणि अशा वेळेला एका खात्यामध्ये अशा पद्धतीचा भ्रष्टाचार चाललेला आहे, पडद्यापाठीमागून चाललेला आहे. त्यामुळे वाव येतोय की कुठेतरी इथं मोठा भ्रष्टाचार होतोय. त्यामुळे या गोष्टी या मंत्रालयातून आदेश दिल्याशिवाय होऊ शकत नाही हे स्पष्ट आहे आणि सर्वांचे लागेबांधे याच्यात लागलेले आहेत.
बरोबर आहे, म्हणजे नेमके लागेबांधे आहेत, हे एक रॅकेट असू शकतं अशी शक्यता आहे.
नक्की.
धन्यवाद राहुल या माहितीबद्दल. आणि याचबद्दल प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे. विक्रम काळे, जुन्या दराने शालेय पोषण आहाराची खरेदी केली जाते, जवळपास तिप्पट दर दिला जातोय बाजार दरापेक्षा, आपली प्रतिक्रिया काय?
नाही, हे शालेय पोषण आहार देण्यासाठी जी काही निविदा काढली जाते, मुळातच त्याच्यामध्ये हे जे आता आपण भाव सांगितलेले आहेत ते बाजारभावापेक्षा दुपटीनं आहेत, म्हणजे काही रेट तर तिपटीनं आहेत. म्हणजे चक्रदर्शनीच, म्हणजे चौकशी करण्याची गरजच नाही. अगदी सुरुवातीलाच त्याच्यामध्ये फार मोठा आपल्याला स्कॅन्डल ज्याला आपण म्हणू, घोटाळा म्हणू, तो त्या ठिकाणी दिसतोय. आणि त्याच्यामुळं तातडीनं ही जी काही निविदा प्रक्रिया ती थांबवली पाहिजे आणि जरी कोणाला ऑर्डर याच्यामध्ये दिली असेल तर ती सुद्धा रद्द केली पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये कोट्यावधी रुपये शासनाचे त्या ठिकाणी वाया जाणार आहेत. एकीकडे शासन शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी पैसे नाही म्हणतंय, म्हणून शालेय शिक्षणामध्ये शाळांचं जे अनुदान आहे ते सुद्धा थांबवावं अशा प्रकारचे आदेश काल वित्त विभागानं त्या ठिकाणी काढलेले आहेत. एकीकडे पैसे नाही म्हणून असे आदेश काढते आणि दुसरीकडे मात्र या ठिकाणी पैशांचा नाहकपणे चुराडा होतोय. हे अत्यंत विरोधाभास शासन त्या ठिकाणी करतंय, त्याच्यामुळे याची संपूर्णपणाने चौकशी झाली पाहिजे. आणि ज्याचा उल्लेख आता माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी केला की जे पहिलं त्यांनी विधानसभेमध्ये आश्वासन दिलं होतं की आम्ही SIT नेमू, त्याचाही काय झालं याबाबतच्या दोन्ही प्रश्नाची उत्तरं मला वाटतं माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिली पाहिजेत. आणि जनतेला जे आम्ही पारदर्शक पारदर्शक सरकार म्हणतोय त्याबद्दल सुद्धा हे टेंडर रद्द करून आम्ही पारदर्शक आहोत का नाही हे सुद्धा त्यांनी दाखवून द्यावं, अशा प्रकारची विनंती मराठवाड्याचा शिक्षक आमदार म्हणून माझी त्या ठिकाणी सरकारला राहील.
धन्यवाद विक्रम काळे आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतो आता विरोधकांनी देखील शिक्षण मंत्र्यांना जाब विचारलेला आहे, याची चौकशी होणार का, आपण विधानसभेत दिलेलं आश्वासन आहे ते पाळणार का, असा सवाल आता विरोधकांनी विचारलेला आहे.